नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. काही गोष्टी ना इतक्या कॅज्युअल असतात की त्या गोष्टीला खूप सारा रंग दिला की आपल्या असं लक्षात येतं की एकतर काहीतरी अंतस्थ हेतून ते सगळं सुरू आहे किंवा तुमचं आकलनच एवढं कमी आहे की त्याच्यातनं नव्याच भानगडी तयार होतात. काय झालं, डिझाईन बॉक्स नावाची श्री अजित पवार यांच्यासाठीची कन्सल्टिंग एजन्सी आहे, ती प्रचंड इन्फ्लुएन्शियल आहे. म्हणजे तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत थोडासा कानोसा घेतला तर तुम्हाला लक्षात येईल की हे जे डिझाईन बॉक्सची तरुण मंडळी आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या सिनियर मंडळींना मार्गदर्शन करतात की निवडणुका कशा जिंकाव्यात. त्यांनीच श्री अजित पवार यांच्यासाठीचा तो गुलाबी जॅकेट, अजित पवारांचं बदललेलं रूप, माध्यमांशी त्यांचा वाढलेला संवाद आणि त्याच्यातनं अजित पवारांच्याबद्दल असलेले जे अनेक गैरसमज आहेत ते दूर व्हायला झालेली मदत, हे सगळं त्या डिझाईन बॉक्सचं क्रेडिट. पण ते पक्षांतर्गत एवढ्या हस्तक्षेपाच्या कारणामुळे चर्चेत आहेत पक्षात की ते आणखी स्वतंत्रपणे त्याचं विश्लेषण करावं. पण आज काय झालं तर डिझाईन बॉक्सचं पुण्यामध्ये लॉ कॉलेज लेबर कोर्टाच्या तिथे एक ऑफिस आहे. अत्यंत कॅज्युअली त्या ऑफिसमध्ये दोन क्राईम ब्रँचचे लोक आले. 5 एक मिनिट त्यांनी इकडची तिकडची जुजबी माहिती घेतली. कोणीतरी त्यांना फोनवरून निनामी माहिती दिली होती आणि ते निघून गेले. It was a complete खूप कॅज्युअल पद्धतीची ती कारवाई. कारण नंतर ज्या माध्यमामध्ये बातम्या आल्या की छापा पडला, कागदपत्र सील झाली, काहीही खरं नाही. अजित पवार यांच्यासाठी PR agency म्हणून काम करणाऱ्या नरेश अरोरा यांच्या डिझाईन बॉक्सवरती कोणतीही कारवाई झालेली नाही. पण काय झालं की माध्यमामध्ये श्री अजित पवार यांचा संदर्भ असल्यामुळं त्याला खूप हाईप झाली आणि असं लक्षात आलं की ते काहीतरी फार विचित्र घडलंय. नंतर पुण्याचे CP आहेत अमितेश कुमार, त्यांनी निसंदिग्ध स्पष्ट शब्दात सांगितलं कोणतीही कारवाई झालेली नाही. आमच्याकडे कुणीतरी एक कारवाई संदर्भामध्ये एक माहिती देणारा फोन केला, त्याची पडताळणी करण्यासाठी दोन कर्मचारी आमचे गेले होते. तिथे त्यांनी पाहिलं, त्यांना तिथे काही दिसलंच नाही. 5 मिनिट ते कर्मचारी तिथे उभा होते, तिथून ते परत गेले. आता एकतर त्या घटनेनंतर श्री अजित पवार यांची दीर्घ प्रेस कॉन्फरन्स झाली. खरी बातमी तिथं आहे जी मी आता तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते चकार शब्द बोलले नाही. जर तेवढी गंभीर घटना असती की अजित पवार यांचं कार्यालय त्यांच्यासाठी काम करणार, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते, तर ती कितीतरी मोठी बातमी झाली असती. त्याचा चकार शब्द अजित पवारांनी काढला नाही. कुणीतरी माध्यमात बातमी लीक केली, त्याची अजिबात कुणी शहानिशा केली नाही. आणि केवळ आम्ही होतो की त्यांनी नीट सांगितलं की 5 मिनिटाचं कॅज्युअल कॉन्व्हर्सेशन झालेलं आहे, कोणतीही कारवाई नाही. त्यानंतर श्री नरेश अरोरा यांना पण प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली. त्यांनी ते प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं, मी उलट माझं म्हणणं मांडायला सीपीकडे जायला तयार आहे, मी कोणतंही चुकीचं काम करत नाही वगैरे. This is a simple work done by PR agency. In sometimes it turn out very good in favour of Mister Ajit Pawar. ते दिसतंय सगळ्यांना की अजित पवारांचं बदललेलं रूप, त्यांचा जो काही असा एक आवरा होता आणि कुणाशीही त्यांचा नसलेला संबंध, ते thanks to Arora team त्यांनी ते बऱ्यापैकी हाताळलंय. म्हणजे अजित पवारांनाही त्याची जाणीव झाली असेल की माध्यमाशी असलेला सौहार्द कसा वाढवावा किंवा त्यांचं जे एकूण रूप आहे त्याच्यात बदल. पण हे त्यांचं क्रेडिट आहे त्या डिझाईन बॉक्स टीमचं, त्याचा आणि ह्या कारवाईचा काही संबंध नाही. त्यामुळे महाराष्ट्रातले सुजाण लोक ज्यांना असं वाटतं की गृह विभागाने काहीतरी चुकीचं केलं, पुणे पोलिसांनी काहीतरी चुकीचं केलं, असं काहीही झालेलं नाही. आता ते करत नाहीत का, तर करण्याचे किंवा केल्याचे भारतीय जनता पार्टीच्या मंडळींनी अनेक ठिकाणची अनेक उदाहरणं आहेत, त्याच्याबद्दल कोर्टाने वेगळी मतं मांडलीत. पण या महाराष्ट्रामध्ये आत्ता ह्या क्षणाला आजच्या तारखेमध्ये असं काही गृह विभागाने किंवा पोलिसांनी केलेलं नाही हे सांगितलं. खरी बातमी मिस होते ती इथे आहे. अजित पवारांची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यातला एक किस्सा इतका भन्नाट सांगितला अजित पवारांनी, आणि त्यामुळे माझा समज झालं की महानगरपालिका निवडणुकीची जी काही धगधग सुरू झाली ती एका अजित पवारांच्या वाक्याने आणि त्याच्या प्रचाराची सांगता पण त्या वाक्याने झाली. ते पहिलं वाक्य काय होतं, तर ज्यांनी माझ्यावरती 70,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा आरोप केला ते सगळे लोक माझ्याबरोबर सत्तेत आहेत, which is true. Bhajap तर आहेच, काँग्रेस पण आहे. ज्या काँग्रेसने म्हटलं होतं पृथ्वीराज चव्हाणांनी की इतके 70,000 कोटी रुपये खर्च करून 1% सुद्धा जलसिंचन वाढलं नाही. ती काँग्रेस म्हणजे एक तर 2014ला सरकार त्यांचं गेलं, त्याच्यानंतरचा जो महाविकास आघाडीचा प्रयोग झाला त्याच्यात ती त्यांच्याबरोबर होती, उद्धव ठाकरे होते आणि त्यामुळे आता भाजप आहे. त्यामुळं अजित पवार म्हणतात ते लॉजिकली बरोबर आहे की 70,000 कोटी रुपयाचा जो कथित घोटाळा झाला त्याच्यामध्ये हे सगळेच नंतर सत्तेत आले. आता असा एक आरोप केल्यानंतर आणि पुन्हा भाजप हा महाभ्रष्ट पक्ष आहे हे सतत सांगितल्यानंतर अशी फोडणी नाही होऊ शकत मिस्टर अजित पवार की स्थानिक पातळीवरचे नेते भ्रष्ट आहेत आणि राज्य पातळीवरचे नेते फारच सुशेगात आहेत, ते काही भ्रष्ट नाही आहेत आणि देश पातळीवरती सगळं आलबेल सुरू आहे. तुम्ही मांडणी करताना तुमची गरज म्हणून पुणे आणि पिंपरी चिंचवडची फोड तशी करताय, माध्यमं करणार नाहीत. माध्यमांना एवढं दिसतंय की तुम्ही स्थानिक नेत्यांना म्हणताय, त्यात महेश लांडगेंना म्हणताय, इकडे चंद्रकांत पाटलांना म्हणताय, इकडे मुरलीधर मोहोळांना म्हणताय की हे लोक भ्रष्ट आहेत, हे रिंग करतात आणि रिंगण करून ते करतात. आता ह्याची ग्रॅव्हिटी भाजपच्या नेत्यांच्या लक्षात आल्यानंतर पुन्हा त्या जुन्या शिळ्या कडीला त्यांनी ऊत दिला. ते म्हटले की नाही नाही, ते 70,000 कोटी रुपयाचं जे काही जलसिंचनाची भानगड आहे ती काही संपलेली नाही, अजूनही कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे. मी स्वतः अजित पवारांना मुलाखतीत विचारलं आणि त्यांनी सांगितलं की हो अजून प्रकरण सुरू आहे. पण आज प्रेस कॉन्फरन्समध्ये जो धमाका केला अजित पवारांनी ती खरी बातमी आहे. त्यांनी किस्सा सांगितला. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, त्यानंतर निवडणुका झाल्या, सगळे राजकीय पक्ष स्वतंत्र लढले. त्याच्यानंतर पुन्हा नाही, त्यावेळेला नाही, 2000 98-99ला नाही, काँग्रेस राष्ट्रवादी वेगळे लढले, महायुती एकत्रितच लढली होती तेव्हा, म्हणजे तेव्हाची युती. नंतर सत्ता स्थापन करण्याची वेळ आली, पुन्हा दोन्ही काँग्रेस एकत्रित आले, श्री विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि अजित पवारांकडं तेव्हा कृष्णा खोरे विकास महामंडळाचा कारभार आला. मोठा बॉम्ब जो फोडला तो अजित पवारांनी इथे आहे. त्यांनी सांगितलं की धाराशिव बीड जिल्ह्यासंदर्भातली एक फाईल त्यांच्याकडे आली आणि त्याच्यात पुरंदरच्या एका प्रकल्पाचा उल्लेख होता. म्हणजे ते काम होतं. ते काम 300-350 कोटी रुपयाला आधीच्या सरकारनं मंजूर केलं होतं. आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं ह्याच्यात काहीतरी गडबड झाली आहे. मग ती गडबड शोधायचं आम्ही ठरवलं. ती शोधली आणि लक्षात आलं की 120 कोटी रुपये अधिकचे लागलेले आहेत. आम्ही विचारणा केली आणि मग त्यांनी सांगितलं की नेत्यांनी सांगितलं की पक्षाच्या पार्टी फंडसाठी 120 कोटी रुपये हवे. आणि मग ते 120 कोटी रुपये वाढवतात म्हटल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे स्वतःचे 10-20 कोटी रुपये वाढवले. आणि हे माझ्या लक्षात आलं, मी हे रद्द केलं. मग नव्याने ते काम दिलं आणि आम्ही 120 कोटी रुपये कमीनं ते काम करून घेतलं. जर मी त्या काळामध्ये ही कारवाई केली असती, कारण त्यांना सांगत होते लोक की अजित पवार साहेब तुम्ही कारवाई करा, तर महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजला असता. अनेक अधिकाऱ्यांची नावं आणि सह्या त्याच्यावरती होत्या, नेत्यांच्या सह्या होत्या. आता प्रश्न निर्माण झाला तर तो पक्ष कोणता? ऑब्व्हियसली आयदर तो शिवसेना किंवा भाजप असू शकतो. त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी खूप पुढाकार घेऊन आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुढाकारानं कृष्णा खोरे विकास महामंडळाचं काम मोठ्या प्रमाणात सुरू होतं. पुण्यातले एक बिल्डर की ज्यांचं ह्या पुण्यामध्ये बऱ्यापैकी हॉटेलिंग वगैरेमध्ये आजही अस्तित्व आहे, तर अशा बिल्डरच्या नावाने ती कामं केली जात होती कृष्णा खोरे विकास महामंडळाची, कारण 2000 पर्यंत आपल्याला ते सगळं पाणी अडवायचं होतं जे कर्नाटकला वाहून जात होतं. त्या काळामध्ये तेव्हापासून जी सुरू होती की जलसिंचनाचे प्रकल्प हे करत असताना खूप मोठा भ्रष्टाचार झाला. एक्झॅक्टली अजित पवारांनी ती जी गोष्ट होती 70,000 कोटी रुपयाच्या कथित घोटाळ्याची, त्याची सुरुवात कुठं झाली आणि भाजप आणि शिवसेना त्याच्यात कसा सक्रियपणे गुंतलेला होता ते आज महाराष्ट्राला ठणकावून सांगितलं. ही खरी बातमी. बघूया आता त्याच्यावरती भाजपची मंडळी कसा प्रतिवाद करतात. पण मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की आत्ता ज्या पद्धतीने अजित पवारांनी भूमिका घेतल्या त्या मित्रपक्ष म्हणून भाजपला निश्चित अडचणीत आणणारे आहेत. पुन्हा पुन्हा ते तेच प्रश्न येत आहेत आणि भाजप हा आधी शिवसेनेच्या निलेश राणेंनी सांगितलं की हा कसा महाभ्रष्ट पक्ष आहे आणि आता भाजप आणि त्यांची मंडळी सांगतायत. त्यामुळे भाजपला या मित्रपक्षाकडनं जे रवींद्र चव्हाण म्हणाले ते बरोबर आहे की अजित पवारांना आपण बरोबर का घेतलं असा प्रश्न पडावा, असं सगळं महाराष्ट्रात सध्या चित्र सुरू आहे. सत्तेत आहेत तेच विरोधात आहेत, विरोधात आहेत तेच उद्या सत्तेत असतील आणि असं सत्तेचं आणि विरोधाचं राजकारण ते करत राहतात. ही खरी बातमी आहे. थांबूया आपण इथे.